नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कालच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची आणि त्याच्यासोबत होता तो विठ्ठलांचा तेजा या जोडीची मित्रांनो काल हार झाली, परंतु गटाला गट क्रमांक 8मध्ये जबरदस्त अशी जोडी पाडली होती. जरी सेमी क्रमांक 3मध्ये या जोडीची हार झाली तरी लवकरच दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो कमबॅक करतील. टॉपचे नंदी आहेत. त्या सेमीमध्ये जी विजयी गाडी झाली होती तिथंसुद्धा खूप खूप अभिनंदन. रोमन आणि संग्राम त्या सेमीमध्ये विजयी झाले होते. तसेच मित्रांनो, आत्ता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कोणत्या मैदानात आपल्याला दिसू शकतो? तर मित्रांनो, आता आपण बघायला गेलो तर दोन नामांकित मैदान आहेत. पहिलं आहे ते म्हणजे 22 तारखेला मित्रांनो नाशिकमध्ये भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यत मैदान होणार आहे. तसेच मित्रांनो दुसरं मैदान होणार आहे 24 तारखेला किवलचं मैदान, आमदार केसरी मैदान. दोन्हीसुद्धा मित्रांनो नामांकित मैदान आहेत. या दोन मैदानांपैकी एका मैदानामध्ये नक्कीच आपला बकासूर 100% मित्रांनो दिसेल. कारण दोन्हीसुद्धा मित्रांनो, पहिलं तर 22 तारखेला युवा हिंद केसरी आणि 24ला आहे आमदार केसरी. या दोन मैदानापैकी एका मैदानामध्ये आपला बकासूर 100% दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.